नमस्कार शेतकरी मित्रांनो, काय म्हणते तुमची तब्येत? मजेत ना? शेतकरी मित्रांनो, तुम्ही या एक दोन दिवसामध्ये वर्तमानपत्र वाचलं का? नाही तर वाचा, कारण सरकारने ना आपल्या शेतकऱ्याची पक्की जिरवली बरं काय. कारण सरकारने 165 लाख टन कच्चं तेल आयात केलेलं आहे. मग जिरली की आपली. बाहेर देशातले शेतकरी खुश, असं म्हणे की तिकडं टॅक्स कमी आहे म्हणून तेल आयात केलं. काय टॅक्स कमी आहे म्हणून तेल आयात केलेलं आहे, परंतु फायदा झाला कोणाला? त्या बाहेर देशातल्या शेतकऱ्यांना. आपल्याला काय घंटा बसा वाजत. शेतकरी मित्रांनो, परवा ना एक व्हॉट्सअपवरती एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे. ते एक व्हिडिओ क्लिप होती 2013च्या पहिलंची. 2013च्या पहिलं हे BJP किंवा भाजपाचे सरकार नव्हती. त्यावेळेस महाराष्ट्राचे पूर्व मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोठ्या मोठ्या आवाजामध्ये अशी घोषणा केली की ते पण शेतकऱ्याच्या दिंडीमध्ये, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 7,000चा हमी भाव मिळालाच पाहिजे. किती? 7,000 हमी भाव मिळालाच पाहिजे. मग 2013 गेलं, साहेबांचे सरकार आले, आता 20 झालं, 21 झालं, 22 झालं, 23 सुद्धा गेलं की साहेब कुठं आहे तुमचं 7,000 रुपये? साहेब, सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी तुम्हाला विनंती करत आहे की तुमच्या शब्दाचं तुम्ही पालन करावं. तुम्ही जे बोलले होतात ना, शेतकऱ्यांना 7,000 रुपये हमी भाव मिळालाच पाहिजे. चला, त्यावेळेस तुमची सरकार नव्हती, परंतु आता तरी तुमची सरकार आहे, मग द्या ना हमी भाव 7,000 रुपये. साहेब, काही उरत नाही हो शेतकऱ्याला. मी सुद्धा एक शेतकरी आहे, मला सुद्धा शेत आहे, मी माझ्या शेतात सोयाबीन पिकवतो. साहेब, सर्व शेतीचं वजा काढलं ना, शेतकऱ्याला घंट्याशिवाय काहीच उरत नाही. खोटं बोलत नाही साहेब. मी शेतात स्वतः काम करतो, शेतात राबतो, सोयाबीन पिकवतो. विचार करा साहेब शेतकऱ्यांचा थोडा. सर्व शेतकऱ्याच्या वतीने हे कळकळीचं मी तुम्हाला विनंती करत आहे. शेतकरी मित्रांनो, आपला तर घाटाच आहे, कारण आपला मायबाप परमेश्वर. कुठली पण सरकार येऊ द्या, काय फरक, कोणाला काही फरक पडत नाही, कारण तेच ते आपल्या आपल्या भाकरी शेकून घेत आहेत. विचार फक्त आपल्या भाकरीचा आहे, आपणच केलं पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी मित्रांनो, मी कुठल्याही सरकारचा निषेध करत नाही, कारण सरकार म्हणजे आपलं मायबाप. फक्त मायबापाला मी विनंती करत आहे की आमचं दुःख तुम्हाला कळावं, कारण लहान लेकरू रडल्याशिवाय आई त्याला जेवू घालत नाही. करा विचार या गोष्टीवरती. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.